तर चला मित्रांनो, आज आपण ऑटो कसा जोडायचा ते जाणून घेऊ. तर आता पिशवीतलं घेतो टाटर, मी खाल्लं पिशवीत टाटर आहे आपलं, नीट करायला नेलं. एक टाटर घेतलं वरी, तर टाटर फिट करतो बोर्डामध्ये. फिट केलं बघा टाटर. आता वरली वायर जोडून घेऊ. आता ही वरली वायरवर जोडून घेतली ती. आता ही घ्यायची आपली लाल पिवळं निळं वायर घ्यायचं, लाल हिकाल्या कडेला लावायचं डाव्या हाताकडून. मग कसं जोडतो मी तसं जोडून घ्यायचं तुम्ही. नट आवळायला लागलो आता. आता हे झालं नट आवळायचा. हे दुसरं घेतलं आता वायर. आता हे दुसरं वायर बी जोडून झाले बघा, अशा पद्धतीने घ्यायचं जोडून. आता हे तिसरं तिसरं एक घ्यायचं, आता निळं घ्यायचं. समजा करताना फ्यूज काढून करायचं बरं का, असं करायचं नाही. तरी ही बी झालं आता जोडून. अशा पद्धतीने वरली वायर जोडून घ्यायची. आता खाल्ली वायर घ्यायची. आता काळं एक आणि हिरवं एक एकमेकाला एक जोडायचं. आणि ते लाल ते असते का वायर, ते काढून टाकून तिथं पहिल्यांदा अरे खाली निळं वायर गेले का तिथं जोडायचं पहिल्यांदा ही. तर अशा पद्धतीने जोडायचं बघा तुम्ही. घालून जरा लक्ष करून घालायचं. तर अशा पद्धतीने जोडून घ्यायचं तीन. एक काळं वायर आहे का ते हे खाली कडेला लावायचं. अशा पद्धतीने जोडायचं, गडबड करायची नाही जोडताना, आणि जरा लक्ष करून जोडायचं. अशा पद्धतीने जोडून घेतलं आपण आता. आता ही हिरवं वायर आहे का ते हिकडल्या साईडून इकडे लावायचं, इकडून दोन नंबरला खाली लावायचं रिलेच्या अलीकडून. मग हे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. असं जोडून झालं की जरा नट टाईट आवळायची. आता खाली वायर जोडू आपण. वरी कसं जोडलं आहे लाल पिवळं निळं तसं जोडून घ्यायचं त्या पद्धतीने आपण. तर आता चला जोडून घेऊ ती.
तुमच्याला फोर पॉईंटचं असेल तर फोर पॉईंट आवळायचं, नसतं आपलं साधा मारून असेल त्याने जमतं आहे, फोर पॉईंटनं जरा जास्त आवळते. हे असं घेतलं आता वायर घातलं तेच असं आवळायचं चालू आहे आता. आता दुसरं वायर जोडून घ्यायला आपण, नट थोडा ढिला करायला. आता ही पिवळं जोडून घ्यायचं तिथं वायर, ते पिवळं वायर जोडायला आपण आता. आता हिकडल्या कडच घ्यायला आपण जोडून, निळं वायर जोडून घ्यायला होता आपण. तर बघा अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण जोडलेलं आहे. जरा बघायचं त्याला हलवून ओढून ती निघते का नाही, ढिला आहे का ते बघून घ्यायचं. नटावर समजायला एक डबल हात मारून घ्यायचं समजा नटावर, टाईट कुठला ढिला बिला राहिला असला तरी ॲडजस्ट होऊन जाते समजा. तर अशा पद्धतीने आता आपण ऑटो जोडायचा झालेला नाही. तर आता फ्यूज घालून तुम्हाला मी मोटर चालू करून दाखवतो. टाटाची नट एकदा पॅक करतो. वायर आता हातबीत लागेल म्हणून मध्ये जरा जाम कडलं एका लावतो. बघा एकदा वायर कशी कशी जोडलेली आहे ती तुमच्या लक्षात येईल की. फ्यूज वायर जरा लक्ष करून हे करायचं. चला तर आता फ्यूज घालून घेऊ आपण. हे फ्यूज घातला असा, हे फ्यूज घालावे जरा फ्यूज एक नट ढिला वाटला म्हणून जरा त्याला एकदा हात मारून घेतो. मारतूला जरा लक्ष करून हाताने हे करायचं. एखाद्या वेळेस मारतूल खराब असते, काय बी होऊ शकते, झटका लागी संपला विषय.
आता घेतो फ्यूज घालून. फ्यूज झाला गिरीश लावलो तर नंबर एक वर्किंग करते. तुम्हाला काढाय वेळ कधी फ्यूज गेला तर अडचण येत नाही. आणि फ्यूजाला वापरताना सिंगल तार वापरायची, डबल तार वापरायची नाही कधी, मोटर जळण्याची शक्यता असते. काय लाईटीमध्ये फॉल्ट झाला तर सिंगल तार असली की जळून जाते मोटरला, काय खाली काय धोका होत नाही, टाटर जळत नाही, काय जळत नाही, वायर जळत नाही. जरा लक्ष करायचं. तर हे आता ऑटो जोडून झालेला आहे आपला. तरी अशा पद्धतीनं वायर जोडायची. आता तुम्हाला चला मोटर चालू करून दाखवतो कशी चालू करायची असते ती. काही वरली वायर.